नमस्कार मित्रांनो, gharkul yojana दोन हजार चोवीससाठी अर्ज सुरू झालेले आहेत. तर अर्ज कसा भरायचा, तसेच अर्जामध्ये काय काय लागणार आहे, तसेच अर्जदाराचे प्रतिज्ञापत्र कशा पद्धतीने भरायचे, ग्रामविकासाचे शिफारस पत्र जे आहे ते कशा पद्धतीने भरायचे, त्यानंतर गट विकास अधिकारी यांच्याकडून मंजुरीसाठी जो शिफारस पत्र लागतो तो कोणत्या व कशा पद्धतीने भरायचा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच कोणत्याही जिल्ह्यातील लाभार्थ्यांना सहजरित्या मिळवता येते. तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर भागात बहुजन कल्याण विभागाअंतर्गत मोदी आवास घरकूल योजना सुरू करण्यात आलेली आहे. तसेच या योजनेचा शासन निर्णय अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी करण्यात आलेला आहे. घरकुल योजनेच्या कसा बघायचा ह्या संपूर्ण व्हिडिओ आपण पाहणार. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. त्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नमुना अर्ज दिलेला आहे, तो भरून तुम्ही जमा करायचा. तर मी तुम्हाला तो अर्ज सांगतो. मोदी आवास घरकूल योजना, इथे तुमच्या ग्रामपंचायतचं नाव टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे, जिल्हा इथं सातारा, त्यावेळी तुम्ही तुमचा जिल्हा टाकायचा आहे. तसेच गट विकास अधिकारी पंचायत समिती इथं नाव टाकायचे आहे. तसेच घरकुल विषयामध्ये घर ग्रामपंचायत तुमच्या गावाची ग्रामपंचायत टाकायची, तसेच गावाचं नाव टाकायचे, लाभार्थ्याचे संपूर्ण नाव टाकायचे, तुमचं गाव, वय, वर्ष, तालुका, लिंग, तसेच प्रवर्ग, विवाह स्थिती, अविवाहित का अविवाहित कुमारी यांनी जात, तसेच I D टाकायचा, पी एम ए जेचा I D टाकायचा आहे. तसेच ग्रामविकासाचं शिफारस पत्र, घरात कोण कोणी कमवत नाही अथवा व्यतिरिक्त कमवणाऱ्या महिला कुटुंब प्रमुख यापैकी काय आहे का, तसेच.